जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सिरीजमध्ये महाराष्ट्रातील अभयारण्य या ठिकाणी बघणार आहोत. बघा, प्रत्येक परीक्षेला महाराष्ट्रातील जे अभयारण्य आहेत ते विचारले जातात आणि यावरती हमखास एक प्रश्न येतो आणि हा तुमचा मार्क पक्का करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका. तर अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने आपण महाराष्ट्रातील जे अभयारण्य आहेत ते पाठ करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, प्रशासकीय विभागानुसार आपण महाराष्ट्रातील अभयारण्य या ठिकाणी बघूया. त्यामुळे तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत, हे तुम्हाला माहीत असेल. सहा प्रशासकीय विभाग कोणकोणते आहेत? तर नागपूर प्रशासकीय विभाग, अमरावती प्रशासकीय विभाग, औरंगाबाद प्रशासकीय विभाग, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पुणे प्रशासकीय विभाग आणि सहावा आहे कोकण. असे सहा प्रशासकीय विभाग आहेत. तर या प्रशासकीय विभागानुसार आपण महाराष्ट्रातील अभयारण्य या ठिकाणी बघणार आहोत. नागझिरा, तर बघा नागपूर नागपूर प्रशासकीय विभाग आहे हा आणि या नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. हा आहे, हा जो दिसत आहे हा वेगळा कलर आहे, या कलरने आपण नागपूर प्रशासकीय विभाग दाखवला आहे. यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर सहा सहा जिल्हे आहेत. तर यामध्ये जो नागझिरा अभयारण्य आहे, नागझिरा अभयारण्य ते कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे गोंदिया ठिकाणी. कसं लक्षात ठेवणार बघा, तर असं लक्षात ठेवायचं आहे की आपण आपल्या हातावरती काय केलं आहे, नाग गोंदला आहे. आपण आपल्या हातावरती नाग हा गोंदून घेतला आहे. त्यावरून नागझिरा हे जे अभयारण्य हे कोणत्या ठिकाणी आहे? तर गोंदू गोंदून घेतले यावरून गोंदिया लक्षात राहील, गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. आलं लक्षात? त्यानंतर बघूया चपराळा, प्राणहिता, भामरागड आणि कोलामार्ग ही जी अभयारण्य आहेत ही गडचिरोलीमध्ये आहेत. चपराळा, प्राणहिता, भामरागड आणि कोलामार्ग ही जी अभयारण्य आहेत ही गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर असं लक्षात ठेवायचं आहे की चपळ परा प्राणी, चपळ च प आणि हळ, चपराळामध्ये चपळ दिसतो, तर चपळ आणि प्राणहितामध्ये म्हणजे प्राणी आणि हिताच्या ऐवजी काय करायचं आहे, चिता. म्हणजे चपळ प्राणी चिता काय करू लागला या गडावरती, म्हणजे गडचिरोलीमधल्या हा जो गड आहे या गडावरती पळू लागला, इकडे तिकडे इकडे तिकडे. मग तो पळू पळू काय झाला, भांबरल्यासारखा झाला, म्हणजे म्हणतो ना आपण की भांबरल्या काय भांबरल्यावाने झाला उन्हामध्ये फिरून, तसा तो मग भांबरल्यावाने झाला. तर मग आपण त्याला काय केले, कोका कोला पियाला दिले. तुला आपण की चपळ प्राणी कोण, चिता, गडावर पळून पळून दमला म्हणजे भांबरल्यासारखा झाला, त्यामुळे आपण त्याला काय कोका कोला प्यायला दिला. त्यावरून लक्षात राहील चपळ वरून चपळारा, प्राणीहित प्राणी चितावरून प्राणहिता, आणि पळू गडावर पळून पळून म्हणजे गडचिरोलीमध्ये आहेत ते, आणि भांबरला म्हणजे भामरागड, आणि आपण काय दिला त्याला कोका कोला, म्हणजे कोलावरून कोला मार्क हे नवीन अभयारण्य झालेलं आहे. तर हे सुद्धा आपण या ठिकाणी घेतलं आहे. तर सर्व जे अभयारण्य आहेत गडचिरोली जिल्ह्यामधली ती तुम्हाला लक्षात राहतील. त्यानंतर बघूया अंधारी आणि कान्हाळगाव. अंधारी आणि कान्हाळगाव ही जी अभयारण्य आहेत ही कोणत्या ठिकाणी आहेत, तर ती आहेत चंद्रपूर ठे-, या ठिकाणी. चंद्रपूर ठिकाणी अंधारी आणि कान्हाळगाव ही जी अभयारण्य आहेत ही आहेत. तर कसं लक्षात ठेवणार बघा की चंद्र केव्हा दिसतो बरं, चंद्र केव्हा रात्रीच दिसतो ना, अंधार झाल्याच्या नंतर, म्हणजे रात्री म्हणजेच अंधार झाल्याच्या नंतर. तर कसं लक्षात ठेवायचं आहे की कान्हाळगावामध्ये अंधार झाल्यानंतर काय दिसला, चंद्र दिसला. कान्हाळगावात अंधार झाल्यानंतर काय दिसला, चंद्र दिसला. यावरून लक्षात राहील की कान्हाळगाव आणि अंधारी ही जी अभयारण्य आहेत ही कुठे आहेत, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर बोर अभयारण्य, तर बोर अभयारण्य कुठे आहे, तर ते आहे वर्धा या जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्हा हा आहे, वर्धा जिल्हा, आणि या वर्धा जिल्ह्यामध्ये कोणतं अभयारण्य आहे, तर बोर हे अभयारण्य आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर बोर खाल्लेत ना तुम्ही, बोर गावाकडे बघा बोर खातात, बोरीच्या झाडाला खूप बोरं असतात, आणि मग ते बोर कुठं असतात, झाडाच्या वर असतात. वर बोर कुठं आहे, झाडाच्या वर, वर वर वरून वर्धा आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात? तर बघा तुम्ही सुद्धा काय करायचं आहे की नागपूर प्रशासकीय विभाग घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणती अभयारण्य आहे ती जशी मी ट्रिक्स सांगितली त्या पद्धतीनं तुम्ही न पाहता म्हणजे ट्रिक्सच्या माध्यमाने त्या ठिकाणी अभयारण्य ही लिहून काढायची आहे. त्यामुळे काय होईल की ती ट्रिक्ससुद्धा तुमच्या लक्षात येईल आणि कोणकोणते अभयारण्य आहेत ते सुद्धा तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला समोर बघूया. त्यानंतर आहे अमरावती प्रशासकीय विभाग. हा बघा, हा आहे अमरावती प्रशासकीय विभाग. यामध्ये किती जिल्हे आहेत तर बघा यामध्ये पाच जिल्हे आहेत. यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा. ही जी पाच जिल्हे आहेत ती कुठे येतात, अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येतात. तर या ठिकाणी कोणती अभयारण्य आहेत तर बघा गुगामल आणि मेळघाट ही जी अभयारण्य आहेत ही कोणत्या ठिकाणी आहेत, ती आहेत अमरावती हा आहे अमरावती जिल्हा आणि या अमरावतीमध्ये गुगामल आणि मेळघाट ही अभयारण्य आहेत. हे कसं लक्षात ठेवणार? गामल नावाचा मेळघाटातील वाघ कसा आहे? अमर आहे असं लक्षात ठेवायचं आहे. त्यावरून गुगामल आणि मेळघाटवरून मेळघाट तर लक्षात राहीलच आणि मेळघाट हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर टिपेश्वर, इसापूर, पैनगंगा आणि किनवट ही जी चार अभयारण्य आहेत, ही चार अभयारण्य, हा जो नांदेड जिल्हा आहे ना, हा नांदेड जिल्हा बघा आणि हा यवतमाळ जिल्हा, तर या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे ते. म्हणजे दो या दोन्हीपैकी तुम्हाला एक पर्याय असेल कोणताही, तर या दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरती ही जी चार अभयारण्य आहेत ती आहेत. तर ती कोणती आहेत? तर टिपेश्वर, इसापूर, पैनगंगा आणि किनवट. या ठिकाणी पैनगंगा आहे ना, पैनगंगा नदी, ही पैनगंगा नदी अशी हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नांदेड हे ना अशी वाहत जाते. तर याच ठिकाणी हिंगोली आणि वाशिममध्ये कोणतंही अभयारण्य नाही आहे. यवतमाळमध्ये हे इसापूर धरण आहे, इसापूर धरण आहे. त्यावरून ही पैनगंगा नदी म्हणजेच पैनगंगा यवतमाळ नांदेड येथून वाहते असं लक्षात ठेवा. आणि त्यावरच यवतमाळमध्ये इसापूर हे धरण आहे, त्यावरून हे दोन्ही लक्षात राहतील, मी असं लक्षात ठेवते. आणि किनवट जे आहे ते नांदेडमध्ये आहे हे माहीतच आहे आपल्याला, किनवट नांदेड. त्यावरून हे तिन्ही लक्षात राहतील. आणि टिपेश्वर हे एक लक्षात ठेवा, टिपेश्वर कुठे आहे? यवतमाळ आहे, यवतमाळ आणि नांदेड याच्या सीमेवर आहे. त्यानंतर समोर बघूया लोणार. तर लोणार सरोवर माहीतच आहे आपल्याला कुठे आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये उल्कापात झालेले, उल्कापात होऊन तयार झालेले पहिले सरोवर आहे महाराष्ट्रातील, ते कोणते आहे? तर लोणार सरोवर, आणि ते बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. तर त्यावरूनच लोणार अभयारण्यसुद्धा नवीन घोषित करण्यात आलेलं आहे. विस्तारित लोणार अभयारण्य असं नाव आहे त्याला. तर हे लोणार अभयारण्य कुठं आहे? तर ते आहे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात? त्यानंतर नरनाळा, नरनाळा हे आपण बघितलं या अगोदरही की नरनाळा किल्ला बघितला आपण. नरनाळा किल्ला कुठं आहे? तर ते अकोल्यामध्ये आहे. आणि आपण कसं लक्षात ठेवलं होतं की अकोला म्हणजे काळा कोळसा कुठं आहे? नळ्यामध्ये आहे. नळा, नरनाळामधला नळा लक्षात ठेवला आणि अकोलामधला काळा कोळा कोला म्हणजे कोळसा लक्षात ठेवला. त्यावरून नरनाळा हे अभयारण्य कुठे आहे? तर अकोला जिल्ह्यामध्येच आहे. आणि नरनाळा किल्लासुद्धा कुठं आहे? तर अकोल्यामध्ये आहे. हे आपल्या लक्षात राहील. तर अशा प्रकारे अमरावती प्रशासकीय विभागामधील जे अभयारण्य आहेत ती सुद्धा आपण बघितले आहेत. तर या ठिकाणी यवतमाळ, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या चार जिल्ह्यामध्ये अभयारण्य आहेत. वाशिममध्ये कुठलंही अभयारण्य नाही. अकोल्यामध्ये नरनाळा लक्षात राहील, बुलढाण्यामध्ये लोणार, अमरावतीमध्ये गुगामल आणि मेळघाट आणि यवतमाळ आणि नांदेडच्या सीमेवरती आहे ते टिपेश्वर, इसापूर, पैनगंगा आणि किनवट, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर समोर बघूया, आता आहे औरंगाबाद. औरंगाबाद प्रशासकीय विभाग, हा बघा, हा आहे औरंगाबाद प्रशासकीय विभाग आणि यामध्ये किती जिल्हे आहेत तर आठ जिल्हे आहेत. औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे आहेत. तर या ठिकाणी कोणकोणती अभयारण्य आहेत बघूया. किनवट, पैनगंगा, टिपेश्वर आणि इसापूर ही माग आपण बघितलीच किती, नांदेड आणि यवतमाळ या दोन जिल्ह्याच्या सीमेवरती आहेत, त्यामुळे हा पर्याय येऊ शकतो यवतमाळ किंवा नांदेड ह्या दोन्हीपैकी कोणताही एक पर्याय तुम्हाला येऊ शकतो. गौताळा औटर घाट, गौताळा औटर घाट हे कोणत्या ठिकाणी आहे तर ते आहे औरंगाबाद आणि जळगाव या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. तुम्हाला औरंगाबादही पर्याय येऊ शकतो किंवा जळगाव पर्याय येऊ शकतो. तर कसं लक्षात ठेवणार बघा, तर गौ औ औवरून औरंगाबाद असं मी लक्षात ठेवलं आहे. औवरून औरंगाबाद लक्षात ठेवायचं आहे आणि गौताळामधला ळ जो आहे त्यावरून जळगाव हे लक्षात ठेवायचं आहे. त्यावरून गौताळा आणि औटर घाट हे कुठे आहे, औरंगाबाद आणि जळगाव यांच्या सीमेवरती आहे. त्यानंतर नायगाव, नायगाव हे मोरासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे नायगाव, आणि ते कोणत्या ठिकाणी आहे तर बीड, या बीड जिल्ह्यामध्ये. हा आहे बीड जिल्हा आणि या बीड जिल्ह्यामध्ये नायगाव हे अभयारण्य आहे आणि ते मोरांसाठी प्रसिद्ध आहे. तर आपण याआधी बघितलं होतं की बीड, बीडवरून बीडी आणि त्या बीडीतून काय निघतो धूर, म्हणजे धारूरचा किल्ला लक्षात ठेवलं होतं. तर त्यावरूनच समोर आपण जोडू शकतो की त्या बीडीतून जो धूर निघत आहे त्यामुळे नायगावातील जे मोर आहेत ते काय आहेत, मरत आहेत. आलं लक्षात? बीडमधील म्हणजे बीडवरून बीडी लक्षात ठेवायचा आणि त्या बीडीमधून जो धूर निघत आहे त्या धुरामुळे नायगावातील मोर हे मरत आहेत. त्यावरून लक्षात राहील काय काय आपल्याला की बीडवरून बीडी, धूरवरून धारूरचा किल्लासुद्धा आहे बीडमध्ये आणि त्यावरूनच समोर नायगावमधील मोर मरत आहेत म्हणून नायगाव हे अभयारण्य आणि कशासाठी प्रसिद्ध आहे तर मोरांसाठी प्रसिद्ध आहे, हे सुद्धा आपल्या लक्षात राहील. आलं लक्षात? त्यानंतर समोर बघूया नाशिक प्रशासकीय विभाग, हा पिवळ्या कलरमध्ये दिसत असेल तुम्हाला, हा आहे नाशिक प्रशासकीय विभाग. यामध्ये किती जिल्हे आहेत तर यामध्ये आहेत पाच जिल्हे. धुळे, नंदुरबार, धुळे, जळगाव हे खानदेशाचे तीन जिल्हे आणि नाशिक आणि अहमदनगर हे पाच जिल्हे येतात नाशिक प्रशासकीय विभागामध्ये. तर या ठिकाणी कोणती अभयारण्य आहेत तर अनेर धरण, अनेर धरण धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. अनेर धरण हे जे अभयारण्य आहे बरं, धरण नाव असलं तरी पण ते एक अभयारण्य आहे, म्हणजेच अनेर धरण धुळे असं धरण नाव कोणत्याही याला लागलेलं नाही दुसऱ्या अभयारण्याला. या धरणवरूनच धुळे हे आपण लक्षात ठेवू शकतो. अनेर धरण धुळे, धवरून ध धुळे, आलं लक्षात. त्यानंतर कळसुबाई हरिश्चंद्रगड आणि देऊळगाव रेहेकुरी ही जी दोन अभयारण्य आहेत ही कोणत्या ठिकाणी आहेत? तर ती आहेत अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. हा बघा, हा आहे अहमदनगर आणि या अहमदनगर या ठिकाणी कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड तसेच देऊळगाव रेहेकुरी ही अभयारण्य आहेत. तर कळसुबाई शिखरसुद्धा आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई किती उंची आहे? सोळाशे सेहेचाळीस. आणि हरिश्चंद्रगड वीस, हरिश्चंद्रगडची उंची आहे चौदाशे चोवीस. तर हे आपल्याला लक्षात राहीलच. तर देऊळगाव रेहेकुरी हा खूप महत्त्वाचा आहे. देऊळगाव रेहेकुरी हा खूप वेळेस विचारला गेला आहे की देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा ते कशासाठी प्रसिद्ध आहे हा सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे. तर तरी तर ते काळविटांसाठी प्रसिद्ध आहे. देऊळगाव रेहेकुरी काळविटांसाठी प्रसिद्ध आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर आपण या अगोदर भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण कुठं आहे? अहमदनगरमध्ये आहे. अहमद हे कसं नाव आहे? मुस्लिम आहे ना नाव, तर त्यावरून मग आपण असं मानलं होतं की अहमदनगर हा मुस्लिम बहुल जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला भंडारा करायचा झाला तर दरीमध्ये जाऊन करावा लागेल, म्हणून भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण आपण लक्षात ठेवलं. त्यावरूनच आपण समोर ट्रिक्स जोडू शकतो त्याला की आता आपल्याला काय करायचं आहे की हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्र जे आहेत राजा, सत्यवादी राजा म्हणून ओळखले जातात हरिश्चंद्र, हरिश्चंद्राचं देऊळ बनवायचं आहे आणि अहमदनगरमध्ये बनवायचं आहे. मग अहमद म्हणजेच मुस्लिम बहुल राज्य, म्हणजे मुस्लिम बहुल जिल्हा किंवा मुस्लिम बहुल नगर काही पण मानूया. तर त्या ठिकाणी मग देऊळ बनवायचं झालं तर मग ते उघड उघड आपल्याला बनवता येणार नाही, क जास्त कलर वगैरे कलरफुल बनवता येणार नाही. त्यामुळे आपण ते कसं बनवलं? काळ्या विटांनी बनवलं आहे. काळ्या विटांनी काय बनवलं? हरिश्चंद्र यांचं देऊळ आपण कसं बनवलं? काळ्या विटांनी बनवलं आहे. त्यावरून हरिश्चंद्रगड तसेच देऊळगाव रेहेकुरी आणि ते कशासाठी प्रसिद्ध आहे तर काळविटासाठी प्रसिद्ध आहे, हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. त्यानंतर समोर बघूया यावल, यावल हे जे अभयारण्य आहे ते कुठं आहे? तर जळगाव, जळगावमध्ये आहे यावल. हे नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वर हे पक्षी अभयारण्य आहे. तर हे कोणत्या ठिकाणी आहे? नाशिक ठिकाणी नांदूर मधमेश्वर हे पक्षी अभयारण्य आहे. आणि हे फार महत्त्वाचं आहे कारण की या अभयारण्याला रामस्थळ रामसर स्थळ म्हणून दर्जा देण्यात आला आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिलेच रामस्थळ रामसर स्थळ बनले आहे. कोणते? नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य आहे. त्यावरून हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा की नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य कुठं आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याला त्याची स्थापना जी आहे ती एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झालेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि त्याला महाराष्ट्राचे भरतपूर असे म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणत्या अभयारण्याला ओळखले जाते असं सुद्धा विचारू श-, विचारू शकतात. तर नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य याला महाराष्ट्राचे भरतपूर असे म्हणतात आणि त्यालाच रामस्थळ रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे आणि ते महाराष्ट्रातील पहिलेच रामसर स्थळ बनले आहे. आणि नांदूर आणि नावरून नाशिक हे आपण लक्षात ठेवू शकतो. पुणे प्रशासकीय विभाग बघूया. हा आहे पुणे प्रशासकीय विभाग. यामध्ये सुद्धा किती जिल्हे आहेत? तर पाच जिल्हे आहेत. कोणते? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर ही पाच जिल्हे पुणे प्रशासकीय विभागामध्ये येतात. तर या ठिकाणी कोणते अभयारण्य आहेत बघूया. तर माळढोक पक्षी अभयारण्य. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे महाराष्ट्रातील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य कोणते आहे? तर ते आहे माळढोक पक्षी अभयारण्य. आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सोलापूर. हे स्टार माशासारखा दिसतो असा, हे बघा, हा आहे सोलापूर. तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक पक्षी अभयारण्य आहे आणि ते महाराष्ट्रातील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर असं लक्षात ठेवा की आपण एका ठिकाणी सोळा माळढोक पक्षी पाहिले आहे. आपण एका ठिकाणी सोळा माळढोक पक्षी पाहिले आहेत. तर माळढोक पक्षी तर लक्षात राहीलच आणि सोळावरून सोलापूर हे लक्षात येऊन जाईल. आलं लक्षात? त्यानंतर चांदोली आणि सागरेश्वर. चांदोली आणि सागरेश्वर ही जी अभयारण्य आहेत ही सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. हे मोरासारखं दिसते हे सांगली. तर या सांगली जिल्ह्यामध्ये चांदोली आणि सागरेश्वर ही अभयारण्य आहेत.
तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर चांदोबाची गोष्ट सांगत जात आपल्याला लहानपणी, चांदोबा मामा चांदोबा मामा. तर ही चांदोलीवरून चांदोबा लक्षात ठेवा आणि चांदोबाची काय सांगितली, गोष्ट सांगितली, म्हणून सा सांगितलीवरून सांगली लक्षात राहील. चांदोली आणि सांगली आलं लक्षात. आणि सागरेश्वर, तर या सांगलीवरूनच सा सा सागरेश्वर, सांगली, सांगलीमध्ये साग दिसतो ना, आणि इथे पण आहे साग, त्यावरून सागरी आणि सांगली हे सुद्धा लक्षात येऊन जाईल. त्यानंतर समोर बघूया राधानगरी, यालाच दाजीपूर अभयारण्य सुद्धा म्हणतात, हा, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर या ठिकाणी बघा की राधा जी आहे ती नगरातील तलावावर पाणी प्यायला गेली आणि त्या तलावावरच तिला काय दिसला, कोल्हा दिसला आणि कोल्ह्यासोबतच काय दिसलं, गवे पण दिसले, हे सुद्धा लक्षात ठेवा. गवे हे सुद्धा कोल्ह्यासोबत तिला दिसले, त्यावरून राधानगरी हे कोल्हापूर या ठिकाणी आहे आणि ते गव्यांसाठी प्रसिद्ध आहे, हे आपल्याला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर बघूया भीमाशंकर आणि मयुरेश्वर. भीमाशंकर आणि मयुरेश्वर ही जे अभयारण्य आहेत ही कोणत्या ठिकाणी आहेत, तर ती आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. हा चिमणीसारखा आहे आपला पुणे जिल्हा आणि या पुणे जिल्ह्यामध्येच भीमाशंकर भीमाशंकर अभयारण्य सुद्धा आहे, भीमा नदी सुद्धा आहे, त्यावरून भीमाशंकर पुणे हे सर्वांना माहीतच आहे. परंतु मयुरेश्वर एक लक्षात ठेवा, मयुरेश्वर हे अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे, तर ते आहे पुणे या ठिकाणी. पहा मयुरेश्वरमध्ये ईश्वर दिसतो का, रेश्वर, त्यावरून ईश्वर लक्षात ठेवा आणि ईश्वर आणि पुण्य हे लक्षात राहील. जेव्हा आपण पुण्य करतो तेव्हाच आपल्याला काय भेटतो, ईश्वर भेटतो. त्यावरून मयुरेश्वर हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे हे आपल्याला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर कोयना, कोयना कोयना सातारा हे तर सर्वांना माहीतच आहे. सातारा सैनिकांचा जिल्हा आणि या साताराच्या सैनिकांच्या जिल्ह्यामध्ये कोई भी ऐरा गैरा नहीं जा सकता. समोर बघूया आता आहे कोकण. कोकण प्रशासकीय विभाग, त्यामध्ये किती जिल्हे आहेत, सात जिल्हे आहेत कोकणामध्ये. तर या ठिकाणी कोणते अभयारण्य आहेत बघूया. कर्नाळा, कर्नाळा आणि फणसाड ही जे अभयारण्य आहेत ही या आपल्या रायगडावर आहेत. रायगडावर कुठं आहेत, कर्नाळा आणि फणसाड हे अभयारण्य आहेत. तर या अगोदर कर्नाळा किल्लासुद्धा पाहिला आपण. तर ते कसं लक्षात ठेवलं होतं की साधूचे गाणे ऐकून साधूचे गाणे ऐकून जंजिऱ्यात बांधलेला बांधलेला द्रोणा उंदीर रायगडातून बाहेर आला.
या एकाच वाक्यावरून आपण रायगडामधील सर्व जे किल्ले आहेत हे लक्षात ठेवले होते. तर त्याच गाणे ऐकणे म्हणजे कशानं ऐकतो गाणे? कानानं ऐकतो. त्यावरून कर्ण हे आपण म्हणजेच कर्नाळा हे लक्षात ठेवलं होतं. तर कर्नाळा किल्लासुद्धा रायगडमध्ये आहे आणि कर्नाळा अभयारण्यसुद्धा कुठं आहे? रायगडमध्ये आहे. आणि हे कर्नाळा हे एक पक्षी अभयारण्य आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते आहे? तर कर्नाळा. फार वेळा हा प्रश्न विचारला गेला आहे की महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते, तर ते कोणते आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. किंवा कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ते कुठे आहे? रायगडमध्ये आहे. रायगड जिल्ह्यामध्ये कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. आणि त्यासोबतच कर्नाळासोबतच फणसाड एक लक्षात ठेवा. रायगडावर फणसाचे झाडं आहेत असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर समोर बघूया मालवण सागरी अभयारण्य. बघा, मालवण सागरी अभयारण्य हे एकमेव सागरी अभयारण्य आहे, एकमेव सागरी अभयारण्य. तर मालवण सागरी अभयारण्य हे एकमेव सागरी अभयारण्य आहे. आणि सागरवरून सागर आणि सिंधू समानार्थी शब्द आहेत ना, सिंधू, सागर, रत्नाकर हे सगळेच काय आहेत? समुद्राचे समानार्थी शब्द आहेत. त्यावरून मालवण सागरी अभयारण्य कुठं आहे, तर ते आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा आहे सिंधुदुर्ग आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण सागरी अभयारण्य हे एकमेव सागरी अभयारण्य आहे. त्यानंतर समोर बघूया तानसा. तानसा हे जे अभयारण्य आहे ते कोणत्या ठिकाणी आहे, तर ते आहे पालघर जिल्ह्यामध्ये. हा आहे पालघर जिल्हा. एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्यामधून पालघर हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला आहे आणि या पालघरमध्येच आता तानसा हे अभयारण्य आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जी अभयारण्य आहेत ती अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने आपण या ठिकाणी बघितले आहेत. जर तुम्हाला ट्रिक्स आपल्या आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.